नमस्कार, विरंगुळावर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी आपण चांगल्या प्रकारे कसं श्रीखंड बनवू शकतो. घरी दह्याचा चक्का बनवल्यानंतर त्यापासून श्रीखंड बनवण्याची जी पद्धत आहे ती घरगुती पद्धत आपण आज बघणार आहोत. तर चला बघूया. तर हा चक्का आहे आणि आपण हा घरी बनवलेला आहे. तर चक्का बनवण्यासाठी साधारणतः काय करायचं, तर दही घ्यायचं, एका मांजरपाटाचं जे फडकं असतं तर त्या फडक्यामध्ये दही व्यवस्थित बांधून ठेवायचं आणि थोडं त्याला घट्ट बांधायचं. म्हणजे एक साधारणतः न तीन चार तासामध्ये त्याचं सगळं पाणी निघून जातं आणि वरती जो उरतो तो चक्का उरतो. तर अशा पद्धतीने पहिला चक्का बनवून घ्यायचा. तर हा आपण चक्का घरच्या घरी बनवून घेतलेला आहे आणि याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि वेलची पावडर आपण थोडी अजून घालणार आहोत. आपल्याला ज्या प जस ज्या प्रमाणामध्ये पाहिजे, जसे आपण आपल्याला आवडते त्या प्रमाणामध्ये वेलची पावडर आपण घालून घेऊ आणि मग साखरेचं प्रमाण बघू. तर पहिल्यांदा या चक्क्यामध्ये थोडी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
त्याच्यामध्ये गाठी ठेवायच्या नाही.
हां, त्याच्यामध्ये गाठी बिलकुल राहता कामा नाहीत.
पूर्ण फेटून घ्यायचं, एकजीव करायचं आणि मग साखर टाकायची त्याच्यामध्ये.
हां, ते पूर्ण व्यवस्थित फेटून घ्यायचं. पूर्ण गाठी त्याच्या या झाल्या पाहिजेत, मोडल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे काय होतं की ती आपण साखर टाकणार आहोत तर ती साखर व्यवस्थित मिक्स होते आणि ते चव व्यवस्थित लागते, त्याची गोडी चांगली येते. तर हा साधारणतः चक्का एक किलोच्या आसपास आहे, एक सव्वा किलोच्या आसपास असेल. तर त्याच्यामध्ये साखर बघा, आपण तीन पळ्या साखर याच्यात घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे किंवा जसं गोड लागतं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. आणि असं काय नाही की पिठी साखरच घेतली पाहिजे, असं अजिबात नाही. तर तुम्ही ही नॉर्मल जी आपली बारीक साखर असते, जाड साखर शक्यतो घ्यायची नाही, कारण त्याला विरघळायला वेळ लागतो. म्हणून ही जी बारीक साखर जी असते, बारीक साईजची, तर ती साखर आपण अशीच पिठी साखर न करता घातली तरी चालते. आणि अशा प्रकारे व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता साखर पूर्ण ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्सअप करून घेऊ. जसं जसं तुम्ही मिक्सअप करणार तसं तसं ती साखर वितळत जाणार आहे, विरघळत जाणार आहे. त्याच्यामुळे त्याला पिठी साखरच हवी असं काही नसतं. कलर तुम्ही बघू शकता याचा कसा आहे, थोडासा तांबूस कलर असा दिसतोय.
तर चक्का असा व्यवस्थित आधी चक्का व्यवस्थित करून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्या गाठी पूर्ण फोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग वेलची ॲड करायची, वेलची टाकायची तुम्हाला जशी आवडते त्या प्रमाणामध्ये. आणि त्याच्यानंतर मग साखर, साखर आम्ही चार पाच पळ्या घेतलेली आहे,
साखर पूर्ण विरघळल्यावर चव घेऊन बघायची, लागेल तर मग थोडी घालू शकतो आपण.
थोडी घालू शकतो. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आम्ही
ह्याच्यात काजूगर, बदाम काही आपण घालू शकतो.
तुमच्याकडे जसं उपलब्ध असेल त्या प पद्धतीने ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. सध्या आमच्याकडे ड्रायफ्रूट नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही ड्रायफ्रूट न घालताच करतोय. तसंही करू शकता किंवा ड्रायफ्रूट आवडत असतील तर तसंही करू शकता.
जशी साखर विरघळत जाते तसं ते पातळ होत जाते.
पातळ होत जातं
आपण मगाशी बघितलं तेव्हा चक्का घट्ट होता, हळूहळू आता ते पातळ व्हायला लागले.
आणि ते पूर्ण साखर याच्यात विरघळेल. व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं. आत
ह्याच्यामध्ये आम्ही थोडा कलर घालणार आहोत.
खाण्याचा जो रंग असतो, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. पण खाण्याचा रंग आम्ही तर घाल घातला आहे आता त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला चांगल्या प्रकारचा रंग येईल. आता बघा, रंग घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं आहे म्हणजे पूर्ण त्याला मिक्सअप करून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित एकजीव त्याचं मिश्रण करायचं आहे.
साखर मूळ
आता हे असं पूर्ण फेटून घेतल्यानंतर त्याला दहा मिनटं झाकून ठेवू आणि झाकून ठेवल्यानंतर आपलं श्रीखंड खाण्यासाठी तयार असेल. आणि जर आपल्याला ते अजून त्याला जर चांगली चव पाहिजे असेल किंवा आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, तर काय करायचं की त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याची चव आणखीन वाढेल आणि ते थंडगार सर्व करू आपण करू शकतो. हे झालं ना आता तयार.
एक दहा मिनिटांनी दाखवतो आम्ही तुम्हाला आमचं श्रीखंड कसं रेडी होतं.
तर आपण बघू शकतो आता हे श्रीखंड तयार झालेलं आहे आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून आपण सर्व करू शकतो.